राजा होता, त्याला एक मुलगा होता. राजपुत्राला तीन मित्र होते. प्रधानपुत्र, कोतवालाचा मुलगा आणि व्यापाऱ्याचा मुलगा. हे चौघेजण जीवाभावाचे मित्र होते. एकदा घोड्यावर बसून ते चौघेजण हिंडायला निघाले. चालता चालता ते एका दाट अरण्यात आले. संध्याकाळी त्यांना त्या रानात एक देऊळ दिसले. त्या देवळात ते गेले. तिथे एक संन्यासी समाधी लावून बसला होता. या चौघांनी आपले घोडे झाडाला बांधले आणि देवळाच्या ओवरीत रात्र घालवण्याचे त्यांनी ठरवले. प्रत्येकाने एक एक प्रहर पहारा करायचा, बाकीच्याने झोपायचे असे ठरले. पहिल्या प्रहारात व्यापाऱ्याचा मुलगा जागत बसला. पुष्कळ वेळ काहीच घडले नाही, पण शेवटी त्याने एक चमत्कार पाहिला. संन्याशाने डोळे उघडले, एक हाड हातात घेतले आणि मंत्र म्हटला. व्यापाऱ्याच्या मुलाने तो मंत्र ऐकून लक्षात ठेवला. संन्याशाने मंत्र म्हणताच खडखड आवाज होऊन कुठून तरी शे पन्नास हाडे संन्याशाच्या पुढे पडली. तेवढ्यात व्यापाऱ्याच्या मुलाचा पहारा संपला. त्याने कोतवालाच्या मुलाला उठवले, पण आपण काय पाहिले ते त्याला सांगितले नाही. कोतवालाचा मुलगा जागत बसला. प्रहर संपता संपता त्याने चमत्कार पाहिला. इतका वेळ संन्यासी हाडाच्या राशीसमोर नुसता ध्यानस्थ बसून होता. त्याने डोळे उघडले, एक मंत्र म्हटला. त्याबरोबर हाडे खळखळ करीत एकमेकांना जुळली. व्यापाऱ्याच्या मुलाने तो मंत्र ऐकला आणि लक्षात ठेवला. तेवढ्यात त्याचा प त्याचा पहारा संपला. त्याने प्रधान पुत्राला उठवले, मात्र आपण काय पाहिले ते त्याला सांगितले नाही. प्रधान पुत्र पहारा करीत होता. संन्यासी हाडाचे सांगाड्यापुढे ध्यान लावून बसला होता. जंगलात रानटी जनावरे आरोळ्या देत होती. तेवढ्यात संन्याशाने डोळे उघडून एक मंत्र म्हटला. त्या सांगाड्यावर मांस आणि कातडी आली. ते हरिण होते, पण त्यात जीव नव्हता. तेवढ्यात प्रधान पुत्राचा प्रहर संपला. त्याने राजपुत्राला उठवले, मात्र आपण काय पाहिले ते त्याने राजपुत्राला सांगितले नाही. राजपुत्र पहारा करू लागला. पहाटेच्या वेळी संन्याशाने डोळे उघडले, पाणी हातात घेऊन मंत्र म्हटला. हरिण जिवंत झाले आणि धूम रानात पळून गेले. राजपुत्राने तो मंत्र ऐकला आणि लक्षात ठेवला. सकाळी त्या चौघांनी फिरून वाटचाल केली वाटचाल सुरू केली, पण रात्री आपण काय पाहिले ते कुणीच बोलेना. शेवटी राजपुत्राने मित्रांना विचारले, रात्री तुम्ही काय पाहिले ते सांगा. मग प्रत्येकाने आपला अनुभव सांगितला.
राजपुत्राने आपला सांगितला. त्याबरोबर त्या चौघांना कळले की आपल्याला हाडापासून जिवंत प्राणी तयार करायचे मंत्र येत आहेत. मग त्यांना प्रयोग करायची इच्छा झाली. रानात त्यांना एक हाड मिळाले. व्यापाऱ्याच्या मुलाने मंत्र म्हटला आणि बरीच हाडे त्याच्यासमोर येऊन पडली. मग कोतवालाच्या मुलाने मंत्र म्हटला तेव्हा त्या हाडांचा सांगाडा तयार झाला. त्यानंतर प्रधानपुत्र प्रधानपुत्राने मंत्र म्हटला तेव्हा सांगाड्यावर सांगाड्यावर मांस आणि कातडे आले. समोर वाघाचे प्रेत तयार झाले. आता राजपुत्र मंत्र म्हणणार इतक्यात बाकीचे मित्र म्हणाले, तू वाघाला जिवंत करू नकोस, तो आपल्याला खाईल. राजपुत्र म्हणाला, पण मग मला माझा मंत्र खरा आहे की नाही हे कसे कळणार? मग त्या तिघांनी झाडावर बसून बसायचे ठरव झाडावर चढून बसायचे ठरवले. मंत्र म्हटल्यावर राजपुत्रही झाडावर सपसप चढणार होता. राजपुत्राने मंत्र म्हणून त्या धुड्यावर पाणी शिंपले. इतक्यात वाघ जिवंत होऊन चवताळून उठला. राजपुत्र झाडावर चढू लागला. सुदैवाने वाघाचे लक्ष घोड्यावर गेले. चार चारी घोडे त्याने मारले आणि एकाला ओढीत ओढीत तो अरण्यात निघून गेला. आता ते चौघेजण खाली उतरले. घोडे मेलेच होते. तेव्हा ते पायी पायी चालू लागले आणि अखेर समुद्र तीरावर पोहोचले. त्या तीरावरून एक जहाज चालले होते. त्याला हाका मारून या चौघांनी थांबवले. जहाजवाला म्हणाला, तुम्हाला पुढच्या बंदरावर उतरावे लागेल. ते कबूल करून हे मित्र जहाजावर चढले आणि पुढच्या मुक्कामावर उतरले. ते बंदराचे शहर एक राजधानी होती. मोठे रस्ते, मोठमोठ्या हवेल्या, पण र नगरात चिटपाखरू नव्हते. बाजारपेठेत माल होता, पण माणूस नव्हते. गावात गुरेढोरे नव्हते, कुत्री नव्हती, पक्षी नव्हते, माणसेही नव्हती. नगर मेलेले होते. चालता चालता ते चौघे राजवाड्याशी आले. तिथेही कुणी म्हणता कुणी नव्हते. राजवाड्याच्या सातव्या चौकात मात्र त्यांना चार सुंदर राजकन्या दिसल्या. त्या जिवंत होत्या. चौघीजणी पुढे आल्या. एकेकीने एकेका मित्राचा हात धरला. प्रत्येकजण ज्याचा हात धरला त्याला म्हणाली, मी तुमची बायको. त्या चौघींनी त्यांना उत्तम भोजन जेवू घातले. रात्री प्रत्येक जोडपे आपापल्या खोलीत निजले. त्यावेळी राजपुत्राची बायको रडत म्हणाली, तुम्ही इथे कशाला आलात? अहो, त्या तिघीजणी माणसे नाहीत, राक्षसिनी आहेत. माझे वडील इथले राजे. या चांडाळणींनी माझे आईबाप, भाऊ बहीण या सर्वांशा सर्वांचा फडशा केला. खाऊन खाऊन त्यांनी इथे जिवंत माणूस की जनावरसुद्धा ठेवले नाही. गावाबाहेर हाडांचा ढीग आहे, तो सारा माझ्या माणसांचा. राजपुत्र म्हणाला, त्या राक्षसिनींनी तू मात्र माणूस, हे मी खरे कसे मानावे? अहो, राक्षसिनींची भूक दांडगी असते. त्या मध्यरात्री आपल्या खोलीतून उठून भक्ष्य शोधायला जातील नि पहाटे पोट भरले की परत येतील. तुमच्या मित्रांना विचारा. मी मात्र रात्रभर इथेच असेन. अनुभव घ्या. सकाळी राजपुत्राने आपल्या मित्रांना ही गोष्ट सांगितली.
रात्री ते झोपेचे सोंग घेऊन पडले. त्यांच्या बायका मध्यरात्री बाहेर गेल्या. त्या पहाटे परत आल्या. दुसऱ्या दिवशी तेच झाले. त्यांनी आपल्या बायकांना आपल्याला संशय आला हे कळू दिले नाही. त्यांची खात्री पटली. पण राजकन्या माणूस आहे ही खात्रीही त्याच्या मित्रांना वाटेना. खात्री फक्त राजपुत्राला होती. राजकन्येने नवऱ्याला सांगितले होते की माणूस खाल्ल्यावर त्या राक्षसिणी उत्तरेकडे हाडे टाकतात आणि त्यांचा ढीग डोंगराएवढा झाला आहे. त्या राक्षसिणी रात्री जागायच्या आणि दिवसा तिसऱ्या प्रहारापर्यंत झोपायच्या. राजकन्या मात्र दिवसा झोपत नसे. पण त्या झोपत म्हणूनच ते चार मित्र आणि राजकन्या यांना पुढे काय करायचे ते ठरवायला वेळ मिळाला. त्यांनी त्या निजल्यावर पळून जायचे ठरवले. समुद्र किनाऱ्याला एक गलबत लागले होते. राजकन्येने आपले जड जवाहर बांधून जवळ ठेवले. ते गलबत थांबायला तयार होईना. तेव्हा राजकन्या म्हणाली, मी तुम्हाला पुष्कळ रत्ने देईन. तेव्हा नाखव्याने त्यांना पुढच्या बंदरात सोडण्याच्या अटीवर जहाजात घेतले. राजकन्येने त्यांना शक्यतोवर जलद नाव हाकायला सांगितली. रत्नांची लालूच दाखवली. कारण त्या राक्षसिणी केव्हाच येऊन आपल्याला गाठतील नि मारून खातील ही धास्ती होती. एकेका राक्षसिणीचे शरीर दहा योजने म्हणजे ऐंशी मैलपर्यंत ताणले जायचे. आणि झालेही तसेच. त्या राक्षसिणी आपली सावजी पळाली हे पाहताच समुद्राकडे धावल्या. पण काय नशीब त्यांचे! ओढ जहाजाला लागता लागताच ते पुढे सटकले. ते तेवढ्यात ओरडल्या, काय गं ताई, तू एकटीच या साऱ्यांना खाणार ना? अप्पलपोटी कुणीकडची. हे ऐकून राजपुत्राच्या मित्रांचा राजकन्या राक्षसीण आहे हा संशय पक्का झाला. जहाज बंदराला लागल्यावर हे चौघे मित्र आणि राजकन्या खाली उतरली. मग ती सर्वजण चालू लागली. राजकन्येला चालायची सवय नव्हती. ती थकली, भुकेने हैराण झाली. तेव्हा राजपुत्र व्यापाऱ्याच्या मुलाला म्हणाला, आम्ही इथे बसतो, तू गावात जाऊन काहीतरी खायला घेऊन ये. तो गावात गेला, पण राजकन्या राक्षसीण असेल या भयाने परतला नाही. बराच वेळ त्याची वाट पाहून राजपुत्राने कोतवालाच्या मुलाला पाठवले. तो गेला, पण तोही राजकन्या राक्षसीण आहे या धास्तीने परतला नाही. व्यापाऱ्याच्या मुलाजवळ व्यापाऱ्याच्या मुलाजवळच राहिला. मग राजपुत्राने प्रधानपुत्राला पाठवले. त्याचीही तीच अवस्था झाली. मग राजपुत्र निघाला. त्याला ते तिघे मित्र भेटले. तुझी बायको पण राक्षसीण आहे, जाऊ नको असे म्हणाले. त्याच्याही मनात किंतु आले. तो त्यांच्यात राहिला. दुसऱ्या दिवशी ते सारेजण आपल्या गावी जायला निघाले आणि तिथे पोहोचले. इकडे राजकन्या वाट पाहून पाहून थकली. उठली आणि बाजारात गेली. तिथे एक गरीब बाईच्या घरी काही दिवस राहिली आणि मग नवऱ्याच्या गावी जायला निघाली. त्या नगरात ती पोहोचली.
तिथे तिने आपले काही नग विकले आणि एक वाडा विकत घेतला. मग एक लाख रुपयांची पैज लावून तिने द्यूताची जाहिरात केली. तिने राजाकडेही आपण द्यूत खेळत आहोत, हरणाऱ्याला आपण तळघरात कोंडायची आपल्याला परवानगी असावी अशी परवानगी मागितली. राजाने ती दिली. प्रथम व्यापाऱ्याचा मुलगा आला. तो डाव हरला. तिने त्याला को तळघरात कोंडले. मग कोतवालाचा मुलगा आला. त्याचीही तीच गत झाली. प्रधानपुत्र आला. डाव हरला. त्याला देखील तिने कोंडले. मग राजपुत्र आला. तो हरला. पण तिने त्याला कोंडले नाही. तिने आपण कोण ते त्याला सांगितले. त्याच्या तीन मित्रांना त्याच्यासमोर उभे केले. त्या तिघांना तिची लाखाची मागणी पुरी करता आली नाही म्हणून तिने कोंडून ठेवले होते. राजपुत्राला लाज वाटली. त्याने तिची क्षमा मागितली. मग तिला घेऊन तो राजवाड्यात गेला. राजा राणींना ही सूनबाई पाहून फार आनंद झाला. ते चौघे मित्रही आनंदले. सगळीकडे आनंदी आनंद होता. पण राजकन्या सुखी नव्हती. तिला आपल्या आईबाबांची आणि भावंडांची आठवण येत होती. तिने नवऱ्याला सांगितले की काही करून त्यांना जिवंत करा. राजपुत्र म्हणाला. त्याने मित्रांना सांगितले. फिरून सारेजण राजकन्येला घेऊन ते देवळातल्या संन्याशाकडे गेले. तुमची विद्या आम्हा चौघांना मिळून येते, तर आता जिवंत झालेल्यांना कसे मारायचे ते शिकवा, अशी प्रार्थना त्यांनी केली. मग संन्याशाने ती मान्य केली. हाडांचे त्याने हरिण तयार केले. ते जिवंत झाल्यावर त्याच्यावर मंत्र म्हणून पाणी शिंपले. हरिण मरून पडले. राजपुत्राने तो मंत्र पाठ केला. मग ती सारीजणे राजकन्याच्या नगरात आली. त्या तिघी राक्षसींनी त्यांना खायला आल्या. त्याबरोबर राजपुत्राने मंत्र म्हणून त्यांच्या अंगावर पाणी शिंपले आणि ते मरून पडले. मग त्या हाडांच्या डोंगराकडे ते गेले आणि त्याने मंत्र म्हणून राजकन्येची माणसे जिवंत केली. तिचा आनंद काय वर्णावा. नगरातले गुरेढोरे, घोडे, कुत्री, पक्षी सारे उठले. नगर गजबजून गेले. तिथे काही दिवस राहून राजपुत्र आणि आपली बायको आणि मित्र यांना घेऊन आपल्या देशात आला. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.